तर मित्रांनो, मालिकेच्या सोळा डिसेंबरच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतं की किशोर आता नेहमीप्रमाणे वेगळाच काहीतरी प्लॅन करत असतो आणि त्याच्या माणसाला फोन करून म्हणत असतो की आपल्याला आता धमाका करायचा आहे, एक मोठा प्लॅन एक्झिक्यूट करायचा आहे, तुम्ही आता रेडी व्हा. आणि तो सगळं काही सांगत असतो. इकडे घरामध्ये आता कोणीही नसतं, फक्त लीला असते आणि एक माणूस चोरी करण्यासाठी आलेला असतो. तो घरातल्या सगळ्या वस्तू चोरी करून येत असतो. ज्या ज्या मौल्यवान वस्तू असतात, महागड्या वस्तू असतात, त्या तो आपल्या बॅगेत टाकत असतो. प्रत्येकाच्या रूममध्ये जात असतो आणि तिथे सुद्धा पैसे, दागिने जे काही असेल ते लॉकर फोडून तो काढून घेत असतो. आणि लीलाला हे निदर्शनास येतं, तिच्या लक्षात येतं कोणीतरी घरात आलंय आणि चोरी करण्याचा प्रयत्न करते. त्या माणसाचा ती पाठलाग करते, त्याच्या मागे मागे जाते, तो जिथे जाईल तिथे जाते आणि फायनली तो घरातून जात असताना त्याच्या मागे जाण्याचा प्रयत्न करत असते. आणि ती जाताना तिला त्याचा फोन सापडतो. त्याचा फोन खाली पडलेला असतो. लीला तो फोन चेक करते आणि बघत असते की कोणाचा फोन आहे, काही पुरावे मिळतात की काय. तेवढ्यात तो माणूस मागून येतो आणि लीलावरती मागून वार करतो. तिच्या डोक्यात तो एक फ्लॉवर पॉट टाकतो आणि लीलाला खूप जबरदस्त मार बसलेला असतो. तो खाली कोसळून बेशुद्ध पडते आणि लीलाच्या जीवावरच बेतलेलं असतं. तो माणूस तिथून लंपास झालेला असतो. मग आता घरचे जेव्हा घरी येतील तेव्हा लीलाची ही अवस्था बघतील, घरातल्या वस्तू सगळ्या चोरी झालेल्या बघतील, तेव्हा काय अंदाज लावतील आणि या सगळ्यातून एजे आणि लीला काय मार्ग काढतील आणि नेमकं ती चोरी कोणी केलं असेल, हे सगळं काही इंटरेस्टिंग असणार आहे. तर अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.